आज आपण आपल्या किचनमध्ये नवलकोलची भाजी करणार आहोत. त्याच्या पानाची वडी केली आहे, ती तुम्हाला दाखवणारच आहे. आणि हे आपण कांदे घेतलेत, त्या कांद्यापासून आपण त्याची भाजी करणार आहोत. काय माहिती का, थोडा याला उग्रटपणा असतो, या अल्कोलला थोडा उग्रटपणा असतो. मग त्याच्यासाठी मी काय करणार आहे, तर हे प्रथम सोलून घेणार आहे, सोलून किसून घेणार आहे. असे पेळीवर सोलून घेते मी आणि मग किसून उकळवून घेते, म्हणजे त्याचा वास कमी होतो आणि भाजी छान लागते. तूर डाळ घालून करतात, मूग डाळ घालून करतात, विविध प्रकारांना ही भाजी होते. पीठ पेरून हवी तर पीठ पेरून होते, अशी सगळ्या प्रकारांना ही भाजी होते आणि छान होते. आणि ठे ठराविक सीझनलाच अलकोल मिळतात. आपण किसून घेणार आहोत. जाड्या किसणीनंच किसायचे, कारण बारीक किसले तर मग ती भाजी अगदीच गिरगिट होऊन जाईल, त्याच्यामुळे जाड्या किसणीनंच किसायचे. उकळून घ्यायचा म्हणजे उग्र वास असतो थोडा, ह्याला वास असतो, तो वास कमी होतो. थोडी आतली ही पाव असते, ही टाकून द्यायची जून असेल तर. मधला भाग जरा असा कठीण असतो, असं छान किसून घेते. हा अल्कोलचा किस मी वाफवून घेतलाय, म्हणजे पाणी भरपूर पाणी ठेवून असा घेतलाय, शिजवलेला नाहीये पण वाफवून घेतलाय. का तर त्याचा उग्रपणा कमी होतो. अल्कोलला एक वेगळा वास असतो आणि तो कमी होण्यासाठी म्हणून मी असं केलंय. मूग डाळ घालणार आहे आणि हे बाकी फोडणीचं साहित्य दाखवते आता तुम्हाला. हे तेल घालते फोडणीला. पहिल्यांदा मोहरी घालते. या भाजीला जिऱ्याचा वास चांगला लागतो अल्कोलच्या भाजीला, त्याच्यामुळे हा मी जिरं घालते. त्यावर या मिरच्या घालते, ओल्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं. ती चार तास भिजवून ठेव सहा तास भिजवून ठेवलेली डाळ आहे ती मी फोडणीला टाकणार आहे. त्याच्या आधी थोडासा हिंग टाकते. ही डाळ टाकते पहिल्यांदा फोडणीला.
आता त्यावर हळद टाकणार आहे. फोडणी जेव्हा जास्त गरम झालेली असते तेव्हा हळद न टाकता नंतर टाकायची. नॉर्मल फोडणी असेल तर ठीक आहे, पण ज्यावेळी जास्त आपलं तेल गरम होतं त्यावेळी फोड हळद नंतर टाकायची. तर आपण त्यावर हा अलकोल टाकणार आहोत. एक वेगळा प्रकार आहे, पण ही भाजी छान लागते. आणखीन पण तुम्हाला प्रकार करून दाखवणार आहे. रसभाजी पण होते, ताकाची भाजी होईल, सगळं करून दाखवते. मी परतून घेते चांगली. कलरही छान येतो, भाजीही छान लागते आणि कोणालाही चावायचा काय फार मोठा प्रश्न नाही. मी वर झाकण ठेवून, झाकणावर पाणी ठेवून चांगली वाफवून घेणार आहे. आणि ही भाजी शिजलेली नाही आहे, शिजवायचीच आहे. डाळ पण ताटावर झाकण ठेवून असं ठेवणार आहे, म्हणजे चांगली त्याच्यावरती शिजेल. ही भाजी शिजलेली आहे का बघूया. वाफ छान आलेली आहे. हे पण बघूया शिजली आहे का. हा हा, सुंदर झाली, चांगली शिजली आहे. तर या भाजीमध्ये, शिजलेल्या भाजीत आपण मीठ आणि साखर, चवीसाठी साखर आणि मीठ एवढंच घालणार आहोत. जिरं घातलेलं आहे फोडणीत, ओली मिरची घातलेली आहे, त्याच्यामुळे काय प्रश्न नाही तिखटाला. सगळं आता आपलं हे घालून एक वाफ आली की आपली भाजी तयार आहे. वरून खोबरं कोथिंबीर आता घालायची. खोबरं कोथिंबीर नेहमी शिजताना घातली की भाजीला चवही चांगली येते आणि टिकते पण भाजी. कोथिंबीर घालते वरून. हा हा, सुंदर दिसतंय बघा. आपली सुंदरपैकी नवलकोलची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ती छान दिसते बघा.
अशी ही आपली छानपैकी अलकोलची भाजी, नवलकोलची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ह्याची आपण पानंही फुकट घालवलेली नाहीत, पानांचीही आपण वडी केली आहे, तीही तुम्ही बघा आणि ही भाजीही बघा. आणि माझे जर हे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.